Good morning all.
So काल व्हिडिओ बनवायचा होता आणि मी सुरुवात पण केलेली ॲज युजल आपल्या नेहमीच्या वाक्याने, मी अलिबागची पाटलीण. खूप एनर्जेटिक फील होत होतं, पण अचानक सडन काय झालं माहीत नाही, पण इतकं भावूक व्हायला झालं की कळलं नाही. व्हिडिओ चालू असतानाच मला खूप रडायला आलं.
आज स्पेशल
घरच्यांची आठवण आली, कारण आता सणवार चालू होतात आपल्याकडे. माहेरचे आपले घरचे घ्यायला येतात मोस्टली सगळ्यांचे दादा, लहान भाऊ, मोठा भाऊ यायला येतो. सो मलाही माहीत नाही, इथे अमेरिका ॲक्च्युली खूपच लांब असल्यामुळे इथे येणं कोणी शक्यच नाही माहिती आहे, तरी पण वाटतं कुठला तरी भाऊ अचानक कोणतरी कझन कोणतरी यावं आपल्याला इथे भेटायला असं वाटत होतं. आणि त्याच्यामुळे मी पुढे कंटिन्यू करू शकले नाही तो व्हिडिओ. पण याच्यात काही शॉर्ट टाकते, कारण माहीत नाही सगळ्याच लांब राहणाऱ्या अमेरिकेत असो किंवा इंडियामध्ये भारतामध्येही लांब असणाऱ्या बहिणींची हीच अवस्था असेल आता सणवार रक्षाबंधन वगैरे सुरू झालं की.
माहिती आहे कोणी येणार नाही आहे, बट स्टील आम्ही वाट बघत असतो की कोणी येतं आहे का आपलं घ्यायला. So you are lucky.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
Good morning मंडळी, कसे आहात सगळे? झाली का मग तुमची तयारी वटसावित्रीची पूजेची? भाज्या, वालाची भाजी बऱ्याचदा आमच्याकडे वटपौर्णिमेला आई बनवायची, भेंडी, आळूच्या वड्या, आळूची पानं पण हळूहळू येतात, असं बऱ्याचशा गोष्टी. सर माझं पिल्लू आत्ताच उठलं आहे. पिल्लू, good morning. What you want now to eat? Strawberries. Okay, so माझ्या पिल्लाला स्ट्रॉबेरीज हव्यात, त्या काढते. आणि आज असंच म्हटलं, माझी ॲक्च्युली भाजी सगळी संपली आहे, तर म्हटलं काय जेवायला करायचं, तर म्हटलं तुम्हाला पण विचारूया, तुम्ही भाजी संपल्यावर काय जेवण बनवता? म्हणजे ताजी भाजी घरात संपली आहे, कांदा पण जायचं आहे आणायला, एक कांदा आहे. सो <laughs> असं सगळं आहे. सो आधी पिल्लाला स्ट्रॉबेरीज देते, मग तुमच्याशी बोलते. सो इथे किंवा इंग्लंडला असताना सुद्धा स्ट्रॉबेरी आम्हाला रोजच्या रोज फ्रेश मिळायच्या. इंग्लंडला तर तिथे जिथे मी राहायची हिथ्रो एअरपोर्टच्या जवळ, तिथे हाय स्ट्रीटलाच राहायचो. हाय स्ट्रीट म्हणजे काय माहिती आहे का? आपला बाजार, जसं आपला पोयनाडचा बाजार असतो, वडखळचा बाजार असतो किंवा पनवेलचं मार्केट, आपलं भाजी मार्केट मोठं, मुलुंड वेस्टचं जे भाजी मार्केट, तसं तिथे पण मोठं भाजी मार्केट किंवा सगळं ऑल इन वन, तुम्हाला सगळ्या गोष्टी एकीकडेच मिळतात. अगदी कपड्याचे छोटे स्टॉलपासून फुलांचे फुलझाडं आपली, भाज्या, फ्रूट्स, मच्छी, अजून काय काय एंटरटेनमेंट, गाणी म्हणणारे लोक, असं म्हणजे बरंचसं काय काय त्या हाय स्ट्रीटला एका लाईनमध्ये लागलेलं असतं. आणि तुम्ही मस्त, मी तर पिल्लाला प्रॅममध्ये बसवायचे आणि घेऊन जायचे तिथे आणि स्ट्रॉबेरीज वगैरे घेतलं की तो अगदी तिथेच मम्मा आवन, अगदी छोटूसं 1 वर्षाचं पण नव्हतं माझं पिल्लू, नम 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 करून खाऊन टाकायचं. <laughs> सो एक गोष्ट आहे की इकडे <clears throat> आपल्यासारखी सीझनची वाट बघायला लागत नाही स्ट्रॉबेरीजसाठी. सो त्या पिल्लाला स्ट्रॉबेरीज देते खायला. आणि आज भाजी संपली आहे, एक कांदा आहे तो मला 2 दिवस पुरवावा लागेल, कारण की आहोंना वेळ नाही आहे आणि ते म्हणाले तू काय जाऊ नकोस, कारण तब्येत थोडी डाऊन होती. सो मी पण आज कुठे जाणार नाही वॉक करायला. सो बघूया. सो आज बघूया बिना जर तुमच्याकडे भाज्या संपल्यात आणि तरी तुम्हाला घरच्यांसाठी छान चटपटीत जेवण बनवायचं छानपैकी टेस्टी, सो तुम्ही काय बनवाल? सो आज मी पण तुम्हाला दाखवणार आहे की माझ्याकडे संपलं की चटपटीत म्हणजे थोडंफार छान असं वाटणारं जेवण बिना भाज्यांचं कसं बनवू शकतो. लसूण आहे माझ्याकडे, कांदा आहे थोडासा आणि ग्रीन भाजी, हिरवी मिरची वगैरे असेल तर बघायला लागेल, बाकी टोमॅटो वगैरे संपलं आहे. सो बघूया मी आज कसं बनवते आणि तुम्ही पण बघा की आज मी कसं बनवते. माझ्याकडे डाळ आहे, दही बघायला लागेल, दही आहे का. जर हे काय असेल थोडंफार तर माझं मॅनेज होऊन जाईल आज जेवण. Let's see. आणि हो, अजून विचारायचं राहिलं, आता आपले सणवार स्टार्ट होत आहेत. वटसावित्री येईल आता उद्या परवाला, मग मंगळागौर आणि रक्षाबंधन, गणपती येतील, ऋषीपंचमीला बऱ्याचशा बायका माहेरी जातात, तर बरेचसे भाऊ जातात तिकडे बहिणींना आणायला. आता माझ्यासाठी तर तेवढ्या ह्या गोष्टी नाही आहेत सध्या बाहेर असल्यामुळे, पण माझा राजू दादा नेहमी फोन करतो, ताई ये गणपती, होळी, दिवाळीला. काही मी जात नाही, त्या नेहमी टांग देते, हां दादा येणार आहे, पण तरी तो फोन करतो. कधी जमलं तर दादा करुणावहिनी येतात घरी मला मला भेटायला, पिल्लाला भेटायला. आता जर तिकडे असेल तर मला उधवणीची चिमणी पण घेऊन आला असता दादा, मळे मासे, नंतर ते बारीक मासे त्याला काय म्हणतात मला आठवत नाही, ते अगदी सिल्की असतात, जातात शेतामध्ये पकडतात ते घेऊन, तर या सगळ्या गोष्टी घेऊन येतात. तर तुम्ही जाणार आहात की नाही तुमच्या ताईला आणायला, नक्की सांगा मला. आणि जाणार नसाल तर मी ओरडेल जायला पाहिजे. बहीण काय तुमच्याकडे पैसे मागायलाच येत नाही हो, ती कधी कधी येते. आपला भाऊ आहे, आपलं माहेर आहे, आयुष्याची 20-25 वर्ष तिथे काढलीत आपण, तिथे मायेचा ओलावा त्यांना मिळतो, त्यांना बरं वाटतं, म्हणून बहिणी येतात. बहिणी काय नेहमी काय तुमचं घ्यायला येत नाहीत हो. तर मीच गावाला गेले ना आमच्या पांडापूरला, तर माझी वहिनी आहे ना करुणा वहिनी, ती अगदी सुकट मच्छी, भेंडी, वालाच्या शेंगा, तांदूळ, काय पण अगदी अशा पुड्या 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 बांधेल आणि ताई हे घेऊन जा, ते घेऊन जा, हे काय आहे बघा.
आम्ही पण कमवतो. ह्या गोष्टी काय 5-10 हजारात मिळणार नाहीत असं नाही आहे मार्केटमध्ये, पण जे आपले माणूस आपल्यासाठी प्रेमाने देतं ना, ती गोष्ट फार वेगळी असते. And don't take it otherwise. But <clears throat> काहींना वाटतं की बाबा हां, माहेरी आली तर हे सगळं घेऊन जाणार, तर असं नाही आहे. हे प्रेमाने देतो माणूस, हे आम्हाला पण अफोर्डेबल आहे, हे समजून घ्या. बहिणीनं काय सगळं तुम्हीच दिलं तर तिचं पोट भरणार आहे किंवा ती जगणार आहे असं नाही आहे. तिचं तिचा नवरा पण तिला खाऊ घालेल. काही ना गरज असते त्यांना तुम्ही मदत केली पाहिजे, पण सगळ्यांनाच तुम्हाला गरज अशी लागत नाही हो की तुम्ही दिलं नाही तर तिचं पोट भरणार नाही असं नसतं. 1% 1% बहीण डिझर्व करते की नाही, सांगा तुम्ही. बघा, आता माझ्यासारखी भांडखोर बहीण तुम्हाला हवी असेल, <laughs> सॉरी, मी भांडखोर नाही आहे, पण मी स्पष्ट बोलते समोरच. जर हवी असेल तर प्लीज मला मेसेज करा की तू मला ताई हवी आहेस. आणि इथे अमेरिकेत जे असतील, या मला घ्यायला रक्षाबंधनाला, या मला घ्यायला दिवाळीला, होळीला किंवा आता गणपतीला, मी येते तुमच्यासोबत. सांगा कोणी आहे का भाऊ इथे अमेरिकेत ज्या या ताईला घेऊन जाईल तिकडे, तर मी येते. <laughs> सो विषय वेगळा आहे हा, बट बहिणींनाही बरं वाटतं कधीतरी आपुलकीने विचारलं, भावाने फोन केला, नाही जमलं जायला, तुम्ही पण बिझी असता, असं नाही की सगळे रिकामटेकडे असतात, तुम्ही पण बिझी असता. बहिणींना पण एक फोन तर करू शकता. नाही फोन केला, वेळ मिळाला, मेसेज तर करा की ताई येशील का, की छोटी बहीण आहे तर छोटी तू येशील का, ये घरी, आम्ही वाट बघू तुझी. एक दिवस हो, नाही जास्त पाहुणचार तिचा करायचा ना, एक दिवस करा, एक वेळ तिच्यासोबत राहा. काय तुमचं एक वेळ दिल्याने काय किती वेळ जाणार आहे तुमचा, नाही जास्त जात. पण तुम्ही समजून घ्या या गोष्टी हो. सगळ्या बहिणी पैशासाठीच येत नाहीत हो, सगळ्या बहिणी त्याच्यासाठीच येत नाही. बहिणी येतात कधी कधी मायाच्या ह्याच्यासाठी, थोडंसं आपल्या आईबाबांना भेटावं, आपल्या भावाला भेटावं, बहिणीशी बोलावं, भाच्यांशी खेळावं, असे असते बहीण. बहीण कधी भावाला वाईट कधीच चिंतत नाही. किती भांडणं झाली ना तरी भावासाठी वाईट कुठलीच बहीण चिंतत नाही असं मला तरी वाटतं. सो असं बहीण भावाचं नातं असतं. खूप इमोशनल होत चालली असं मला वाटतं. थोड्या वेळाने रडा बिडायची मी. सो हा विषय इथे स्टॉप करूया. बटाटे आहेत माझ्याकडे, सो दही पण आहे, बटाटे आहेत, मिरची आहे माझ्याकडे फक्त आज. सो ही आपली लवंगी मिरची वापरणार आहे मी कढीला आणि बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायला. अहोंना आपली उपवासाची पांढरी बटाट्याची भाजी असते ती आवडते, म्हणून ती बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी शेंगदाणे आहेत ते भाजून घेतले, शेंगदाण्याचं कूट बनवायचं आहे. आणि एक दोन ह्या मोठ्या मिरच्या आहेत, तीन आहेत. सो त्यांना पण मी बटाटे उकडले की त्याचं स्टफिंग करून फ्राय करणार आहे. सो हे सगळं आज बनवणार आहे. सिम्पल पण थोडंसं चटपटीत चवदार जेवण. So keep watching with me what I am going to prepare today. जास्त भाज्या नाही आहेत माझ्याकडे fresh, still I am doing something yummy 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 yummy. So <laughs> बघत राहा.
सो बटाटा उकडताना मी त्याच्यात एक साधारण पाव चमचा वगैरे फक्त हळद घालते, पण त्याच्याने बटाटे खूप फास्ट उकडले जातात. सो तुम्ही पण असंच करता का? ही ट्रिक आहे ॲक्च्युली बटाटे उकडण्यासाठी फास्ट. आणि कढी बनवताना मी एक साधारण एवढा चमचा किंवा याच्यापेक्षा थोडं कमी, अर्धा चमचा ॲक्च्युली पीठ घेतलं आहे बेसनचं आणि दही घालून घेते. त्याच्यानी ना दही तुमचं मिक्स करून घ्यायचं बेसनमध्ये. मी तर असं करते, दही तुमचं दही कढी जी आहे कढी फाटत नाही बिलकुल, छान कढी बनते जर तुम्ही बेसन घातलं तर. नाही Finish your strawberries? Good. माझ्या पिल्लाला थोडीफार सवय लावली की खाल्लं की स्वतःची प्लेट स्वतः बेसिनमध्ये नेऊन ठेवायची. ह्या छोट्या छोट्या गोष्टी लहान असतानाच आपण जर सांगितलं ना, सवय लागते मुलांना. सो नंतर आपल्यालाही त्रास देत नाही आणि पुढे त्यांच्या बायका आल्या तर त्यांनाही थोडासा त्रास कमी होईल. सो कढीला फोडणी द्यायला थोडीशी मोहरी, हिंग, सुकी मिरची, ओली मिरची थोडीशी हिरवी. बस. आज बिना लसणाचं बिना कांद्याचं जेवण आहे. तुम्ही करता कधी असं बिना कांदा लसणाचं जेवण? मी आज करते. कढी पण छान होते. कधी कधी उपवासाचं तुम्हाला बिना लसणाची बिना कांद्याची खायची असेल तर करून बघा. बटाट्याची भाजी उपवासाची पांढरीवाली, त्यात थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं, कढी बिना लसणाची आणि भात. आज साधं जेवण असणार आहे, पण छान लागतं. आणि सोबत जमलं तर पापड वगैरे तळायचे. आणि कढीमध्ये अगदी थोडीशी हळद घालायची, कारण कढी वरणासारखी पिवळी नको तेवढी, थोडासा पिवळसा रंग आला की बस. सो अगदी पातळ कढी बनवली, माझ्या आहोंना आवडते अशी. उकळ आलं की कळेलच तुम्हाला, बिलकुल फुटणार नाही आहे, कारण याच्यात आपण बेसनचे पीठ घातलं आहे. कढीला उकळायला लागलाय, चवीपुरतं मीठ घालायचं. माझं आपलं हातानेच अंदाजे घालते मी. आणि मी कढीमध्ये ना थोडीशी साखर घालते, जास्त नाही, थोडीशी. तुम्हाला हवं असेल साखर घाला, गूळ घाला किंवा मग नाही घातला तरी चालेल. कोणाला अगदी झणझणीत हवी असेल तर. माझ्या मिस्टरांना थोडंसं साखर आवडते, सो साखर किंवा गूळ दोन्हीपैकी काहीतरी मी घालते. आणि आता माझी कढी उकळू देते मी, छानपैकी रेडी होईल एक 5 मिनिटातच. सो या मिरच्यांच्या स्टफिंगसाठी आत्ता शेंगदाण्याचं कूट बनवलं आहे, ते घेते मी. 2 चमचे 3 मिरच्यांसाठी मोर दॅन इनफ आहे मला. सो हे थोडंसं हिंग, आमचा आगरी मसाला थोडासा चवीप्रमाणे. इकडे आल्यापासून आमचं तिखट खाणं फार कमी झालं आहे, जास्त आम्ही तिखट नाही खात आहोत. थोडीशी हळद आणि तेल घालून मी ते मिक्स करून घेईन. सो तुम्ही कसं स्टफिंग बनवता मिरचीचं वगैरे? मी तर असं सिम्पल बनवते. कधी तुम्हाला हे नको असेल तर तुम्ही बटाटा उकडलेला याच्यात घालू शकता फ्राय करायला. आणि थोडंसं मीठ.
बस, आता हे मिरचीमध्ये भरून घ्यायचं स्टफिंग आणि हे थोडंसं मी बेसनचं बॅटर बनवले, फ्राय करून घेणार. सो मिरचीला अशी चीर देऊन घेतली आहे मी आणि त्यात असे स्टफिंग भरणार.
हे सेम स्टफिंग तुम्ही भरली आपली भेंडी बनवण्यासाठी वापरू शकता.
गावाकडे लग्नामध्ये ज्या मिरच्या आपल्याला खायला देतात फ्राय केलेल्या, त्याची चव ना घरी मिरच्या फ्राय करतो ना त्याच्यात येत नाही. ती चव तिथेच पंक्तीत बसूनच खायला येते. मला तर ते खूप जेवण आवडतं, खूप छान वाटतं ते. आणि मी इकडे आले की ते जेवण मिस करते. बटाटे पण उकळून झालेत, छानपैकी कट करून घेतलेत, थंड करून त्याची भाजी बनवायची. त्याच्या आधी हे ते फ्राय करून घेणार आणि मग ही भाजी. बॅटर कमी असल्यामुळे मी ह्याच्यावरच ओतून घेतलं आहे.
लो टू मीडियम फ्लेमवर क्रिस्पी एकदम फ्राय करून घ्यायच्या मिरच्या. आणि बटाटे कापून घेतले आणि त्याच तेलामध्ये हिरवी मिरची, हिंग, नंतर जिरा मोहरीची फोडणी दिली आणि बटाट्याचे काप कापलेले ते टाकून दिले. आणि मग थोडंसं परतून घेऊन त्यात मीठ घातलं आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. आणि बटाटे शिजलेलेच होते, त्यामुळे काही जास्त शिजवायला लागले नाहीत. आणि थोडंसं तूप घालून घेतलं वर आणि बटाट्याची भाजी आपली रेडी झाली. आणि अजून थोडेसे बटाटे होते, त्याच्यात पिल्लासाठी आलू पराठा आपला बनवण्यासाठी मसाला, हळद, मीठ आणि आमचूर पावडर घालून घेतली आणि चपातीचं पीठ मळून घेतलं. आणि पटापट माझ्यासाठी चपाती आणि त्याच्यासाठी पराठे बनवून घेतले आणि सगळे पराठे माझे मस्तपैकी फुलले, ते बघून मला अजून छान वाटलं. आणि ह्याच्यात पण आलं लसूण पेस्ट किंवा काही नव्हतं, त्यामुळे हे पण पराठा पण बिना लसणाचाच, बिना कांद्याचाच होता आणि सगळे पराठे मस्त फुलले. हे बघा, मस्त वाफ भरलेले. पटापट आधी पहिला बनवला, लोणचं काढलं, लोणचं माझ्या पिल्लाला त्या खायला दिलं आणि त्याला पहिले खायला बसवलं आणि मग माझं ताट वाढायला घेतलं. <clears throat> मग गरमागरम कढी वाढून घेतली आधी, त्याच्यानंतर मग भात गरमागरम वाफे भरलेला आणि गरमागरम बटाट्याची उपवासाची भाजी, शेंगदाण्याचं कूट घातलेली चपाती आणि भरलेला स्टफ मिरच्या, सोबतच शेंगदाण्याची चटणी.
पिल्लू खातोय पराठा. पराठा कसं झाले पिल्लू?
Good.
आणि माझं जेवण, ही भरलेली स्टफ मिरची, कढी, बटाट्याची भाजी उपवासाची, भात, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी, पण ती बिना लसणाची. सो आजचं सगळं जेवण, हे सगळं जेवण आज बनवलं आहे बिना लसणाचं, बिना कांद्याचं. कसं वाटलं नक्की सांगा मला. आवडलं का तुम्हाला? या जेवायला मग.
सो आजचा व्हिडिओ कसा वाटला? Please like, share, subscribe and comment. Thank you.